Buldhana जिल्ह्यातील सिंचनाच्या दृष्टीने जीगाव प्रकल्प हा अत्यंत महत्त्वाचा असून या प्रकल्पामुळे खामगाव, शेगाव, जळगाव, संग्रामपूर, मलकापूर, मोताळा, नांदुरा या तालुक्यांना सिंचनासाठी खूप मोठा फायदा होणार आहे. जीगाव प्रकल्पाअंतर्गत बाधित होणाऱ्या गावांसाठी खासदार माननीय प्रतापराव जाधव यांनी शर्थीचे प्रयत्न करून जळगाव जामोद तालुक्यातील पुनर्वसित मौजे हिंगणा बाळापूर गावाचे नवीन गावठाण पिंपळगाव काळे, मौजे माहुली गावाचे नवीन गावठाण टाकही पारस्कार, गावठाण मौजे भोटा या गावाचे नवीन गावठाण गाडेगाव बुद्रुक, गोळेगाव खुर्द या गावाचे नवीन गावठाण टाकळी खासा, मौजे दादुलगाव या गावाचे नवीन गावठाण पिंपरी खोदरी आणि मानेगाव व संग्रामपूर तालुक्यातील मौजे भोनचे पुनर्वसित गावठाण मौजे हिंगणे कवठळ येथे विविध नागरी सुविधांचे बांधकाम जसे विद्युतीकरण व अंतर्गत पाणीपुरवठा वितरण प्रणालीच्या कामांसह जिल्हा परिषद यंत्रणेस हस्तांतरण करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.